श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आपण आज एक नवीन व्लॉग घेऊन आलेलो आहे. राजा नातू करंडक दोन हजार पंचवीस पहिलं पारितोषिक आर्यन्स वर्ल्ड स्कूल, मिलारेवाडी, पुणे यांना मिळालं आहे आणि तेही प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते. त्यांनी त्यांच्या छोट्याशा भाषणात इतकं सुंदर संस्कार दिले आहेत मुलांना आणि मुलांसमवेत त्यांच्या पालकांनाही. चला तर मग.
लेखक, दिग्दर्शक आणि त्यांचे पालक. पहिलं वाक्य मला हे बोलायचं आहे की आज मी इथे आहे ती याच्यामुळे आहे आणि माझ्यासारख्याच अनेक कलाकारांची, तंत्रज्ञांची, लेखकांची सुरुवात, आम्ही याला अत्यंत प्रेमाने पत्रा असं म्हणतो, या पत्र्यापासून झालेली आहे आणि मला आज इतक्या वर्षांनी हा हातात धरताना फार आनंद होतो आहे. सुरुवातीलाच मी देवेंद्र, मनीषा आणि आनंदजी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी उत्तम नाटकं निवडलेली आहेत आणि देवेंद्र आत्ता जे बोलला ते फार फार अचूक बोलला आणि फार छान बोलला. सगळे मुद्दे अगदी मी सहमत आहे. माझे काही मुद्दे आधीच त्यांनी बोलून टाकले, याबद्दल मला वाईट पण वाटतंय, पण काही हरकत नाही. आज या स्पर्धेला मला तुम्ही बक्षीस समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं त्याबद्दल मी खूप मनापासून आभारी आहे. राजाभाऊ नातू आणि भालबा केळकर ही आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माणसं आहेत, दैवत आहेत आणि त्यांनी जी शिस्त आम्हाला लावली, या मंचाला लावली, भरतनाट्य मंदिरला लावली, स्पर्धेला लावली, ती आम्ही कोणीही कधीही विसरू शकणार नाही. त्यामुळे मी त्यांच्या स्मृतीला वंदन करते सुरुवातीलाच. आणि आज ज्या एकांकिका मला पाहायची संधी मिळाली त्या दोन्ही एकांकिकांमधल्या सगळ्या कलाकारांचं खूप मनापासून अभिनंदन करते. जेव्हा आपण शाळेमध्ये असतो, कॉलेजमध्ये असतो, तेव्हा पुरुषोत्तम करंडक किंवा राजा नातू किंवा भालबा केळकर करंडक या सगळ्याशी आपलं फार महत्त्वाचं जवळचं नातं असतं. आज गेम ओव्हर आणि गोष्टीची गोष्ट या दोन एकांकिका पाहताना मला असं जाणवलं की इथे भावी कलाकार तर आहेच आहेत, पण भावी तंत्रज्ञ आहेत, भावी लेखक आहेत, भावी दिग्दर्शक आहेत आणि भावी सुजाण जागरिक नागरिक नागरिक आहेत आणि रसिक प्रेक्षक सुद्धा आहेत. कारण त्यांना नाटक कसं करायचं हे जसं शिकवलं जातंय तसं नाटक कसं बसवायचं, कसं बघायचं, कसं निवडायचं आणि काय केलं की ते प्रेक्षकांपर्यंत उत्तम पद्धतीने पोहोचेल हे सगळं शिकवणारी एक मोठी आणि अत्यंत महत्त्वाची संस्था म्हणजे कलोपासक ही यांच्या पाठीशी उभी आहे. मी जसं सांगितलं ना की या पत्र्यामुळे मी इथे आहे, तर हा पत्रा तुम्हा सगळ्यांच्याकडे कधी ना कधी येणार आहे आणि तो तुम्ही अतिशय अभिमानाने आयुष्यभर मिरवणार आहात याबद्दल माझ्या मनात बिलकुल शंका नाही.
आज तर मला वाटतं इथे विजेते संघ आलेले असावेत किंवा ज्यांना बक्षिसं मिळाले ते सगळे लोक आहेत, पण ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि सजगपणे भाग घेतलेला आहे, डोळसपणे भाग घेतलेला आहे, ज्यांना आपण कोणत्या स्पर्धेत भाग घेतोय हे कळतं आहे, त्या सगळ्यांचं भविष्य किती उज्ज्वल आहे याची ग्वाही मी तुम्हाला देते. देवेंद्रचा एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा होता, तो म्हणजे नाटकं बघितली पाहिजेत. तुम्ही सगळ्यांनी नाटकं बघितली पाहिजे. ती आपली चार वर्षाची, किती सहा सात वर्षाची चिमुरडी आहे, तिचं मी मनापासून कौतुक करते. तिला किती मनापासून ते बघावंसं वाटत असणार बघा, किती मनापासून प्रेम असणार बघा. ती नक्कीच लवकरात लवकर मंचावर येणार आहे अशी मला खात्री आहे. आणि अशी कितीतरी मुलं आहेत अख्ख्या जगामध्ये आहेत की ती तिच्या वयातच सुरुवात करतात आणि मग आपापल्या स्थानापर्यंत पोहोचतात. देवेंद्रचा मुद्दा थोडा एक्सटेंड करताना मी असं म्हणते की आमच्या चित्रपटसृष्टीत सुद्धा किंवा नाट्यसृष्टीत सुद्धा की जे आता व्यावसायिक झालेले आहेत ती माणसं आपल्या आजूबाजूला काय चाललंय, कोणते चित्रपट आहेत, कोणत्या चित्रपटांना ऑस्कर मिळालाय, कोणते नाटकं उत्तम चाललेली आहेत हे बघतातच असं नाही. पण ती माणसं आणि बघणारी माणसं यातला फरक मात्र कुणीही सांगू शकेल असा असतो. आता जग इतकं जवळ आलेलं आहे की तुम्ही जे हातात सगळ्यांच्या फोन असतात त्या फोनवरून तुम्ही कुणाचेही परफॉर्मन्सेस बघू शकता, कोणतेही चित्रपट बघू शकता. तुमच्या सगळ्यांच्या घरी स्मार्ट टी व्ही असतात, नसतील तर फोन आहेच आहेत. तुम्हाला इतकं बघायला मिळतं आहे, तंत्रज्ञानाबद्दल इतकं काही तुम्हाला एका क्लिकवर उपलब्ध आहे की तुमची प्रगती ही आमच्या कितीतरी पटीने होणार आहे याच्यात मला बिलकुल शंका नाही आहे. हे मी आमच्या पुढच्या म्हणजे या सगळ्या छोट्या मित्रमैत्रिणींसाठी म्हणते आहे. पण त्यातलं निवडायला शिकणं हे मात्र कसब आहे आणि ह्याच्यासाठी तुमचे शिक्षक आणि तुमचे पालक हे अतिशय जबाबदार आहेत. आज टाळ्या वाजवायला आलेले अनेक पालक इथे आहेत. मी स्वतः एक पालक आहे, त्याच्यामुळे मला पालकांची जबाबदारी काय आहे हे अगदी नक्की कळतं. आणि त्या बाबतीमध्ये मला थोडंसं वाईट वाटतं, कारण आज पालक म्हणून आपण आपली जबाबदारी खरं म्हणजे पाळतो का हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला पाहिजे. मी दूरदर्शन किंवा दूरचित्रवाणीवर काम करणं काही वर्षांपूर्वी जवळजवळ बंद केलं. माझ्या असं लक्षात आलं की माणसं, म्हणजे हा माझा वैयक्तिक निर्णय होता, पण माझ्या असं लक्षात आलं की माणसं सकाळ दुपार संध्याकाळ त्याच मालिका बघतात, नावं ठेवतात पण त्याच मालिका बघतात, कारण त्यांना पर्याय नसतो. हा एक भाग आहे. अनेकदा आपल्या घरामध्ये सिनियर माणसं असतात, वृद्ध माणसं असतात, ते कुठे बाहेर जाणार, मग घरात करमणुकीचं साधन काय, म्हणून ते बघत बसतात. पण त्यांच्याबरोबर आपल्या घरातली लहान मुलं हेच बघता आहेत.
त्यांना तेच सकस वाटतं आहे कदाचित, किंवा सकस मला परत एकदा उल्लेख करावा असं वाटतो, पहिलं जे नाटक होतं प्रायोगिक नाटक जे झालं ते मला अतिशय आवडलं, कारण त्याच्यामध्ये तिन्ही प्रकारची माणसं दाखवली होती. काही माणसं डोळस होती, काही माणसं या पाणवठ्यावर आले, किती घट गेले, किती डुबडुबले आणि तसेच वाहून गेले अशी होती, की ज्यांना प्रगती होती म्हणजे काय, त्यांना प्रगती म्हणजे प्रगती वाटते, किंवा त्यांना तेवढा विचार करतच नाहीये, किंवा त्यांना तेवढा वेळच नाहीये, किंवा त्यांना इच्छाच नाहीये विचार करण्याची. काही आहेत ते विचार करतायत आणि काही आहेत ते या सगळ्याचा फायदा घेत आहेत. अशा सर्व पद्धतीची माणसं वृत्ती दाखवण्याचा प्रयत्न त्या नाटकात झाला, मला फार बरं वाटलं. पण पालक सुद्धा तसेच असतात आणि मुलं मात्र तशी नसतात. मुलं तुम्ही द्याल ते ज्ञान घेण्यासाठी उत्सुक असतात आणि ज्ञान ज्ञान असं म्हणत नाही सांगायचं, त्यांच्याशी गप्पा मारायच्या, त्यांना वेळ द्यायचा, त्यांच्या बरोबर राहायचं, जे चांगलं ऐकलं पाहिजे, जे चांगलं पाहिलं पाहिजे आणि ज्या माणसांना बघून ऐकून त्यांच्यावर संस्कार होतील अशा माणसांची ओळख करून देणं हे आपलं काम आहे. म्हणजे शिक्षक एका वेळेला एका वर्गात पन्नास साठ मुलांना काय शिकवत असेल, पण जी मुलं शाळेचे आठ तास सोडून आणि झोपेचे काय आठ तास सोडून सोळा तास सोडून आठ तास आपल्याकडे असतात, त्या आठ तासात आपण त्यांना काय शिकवतो, किती वेळ देतो आणि काय काय दाखवतो, ह्याच्याकडे आपण जाणीवपूर्वक बघणं आणि स्वतःमध्ये दुरुस्ती करणं खूप आवश्यक आहे. आणि मला वाटतं तसं झालं तरच आपली मुलं आपल्याशी संवाद साधू शकतील, आपली मुलं आपल्याला मानतील, मानलं नाही मानलं तरी आपल्याला त्यांना देण्यासारखं काहीतरी आहे आणि ते आपण दिलं पाहिजे. मी नेहमी गमतीने म्हणते की आपल्या मुलांना आपल्या कामाच्या ठिकाणी तरी घेऊन जा, म्हणजे माझे बाबा करतात काम म्हणजे काय करतात, माझी आई नोकरी करते किंवा काम करते म्हणजे काय करते हे त्यांना कळू दे, त्यात काय कष्ट आहेत, काय स्किल आहे, काय चाललेलं असतं, घराबाहेर जातात म्हणजे काय मजा करतात का, किंवा काय आहे हा प्रकार हे त्यांना कळलं पाहिजे. त्यांना वेगवेगळी प्रोफेशन्स कळली पाहिजे. मी विराजस, माझा मुलगा जेव्हा लहान होता त्याला नेहमी घेऊन जायची सेटवर आणि तो असे गमतीचे प्रश्न मला विचारायचा, पण आज मला हे लक्षात येतं की तो असे प्रश्न विचारायचा आणि मी त्याची उत्तरं द्यायचे, म्हणून तो आज जिथे आहे तिथे आहे. वरवरचे वधूवर हे त्याचं पहिलं नाटक आता आलेलं आहे, प्रायोगिक नाटकातून त्यांनी सुरुवात केली, स्वतःची संस्था स्थापन केली अठराव्या वर्षी. तेव्हा मला वाटलं बापरे काय हे संस्था वगैरे, पण पंचवीस नाटकं यशस्वी पद्धतीने इंग्लिश, मराठी, हिंदीत त्यांनी लिहिली. याचं कारण हे क्रेडिट म्हणून मी सांगत नाहीये, पण मी त्याला नाही, हे कौतुक म्हणून नाही सांगत, हे तुम्ही करा असं मला खूप मनापासून सांगायचंय. मी त्याला हे कंपल्शन केलं होतं की रोज दहा ओळी मराठीत, दहा ओळी हिंदीत आणि दहा ओळी इंग्लिशमध्ये लिहायच्या आणि त्या मला पाठवायच्या, तरच जेवायचं, तरच झोपायचं, तरच गोष्ट ऐकायला मिळणार. तर ही गोष्ट खूप छोटी वाटते, ही काही मी इन्व्हेंट केलेली गोष्ट नाहीये, मी पण कोणाचं तरी ऐकलं होतं, पण मी हे अंमलात आणलं आणि आज म्हणून तो तिन्ही भाषांमध्ये नाटकं लिहितो आणि तिन्ही भाषांमध्ये काम करू शकतो. हा छोटा संस्कार होता, पण मी आवर्जून तेवढा पाळला. मी माझ्या नवऱ्यानी आम्ही आवर्जून याकडे लक्ष दिलं. दुसरी एक छोटीशी गोष्ट सांगते पुन्हा, पालकांनाच, मुलांना सगळंच येतंय, आपल्यालाच येत नाही असं माझं म्हणणं असतं. मी विराजसला असं म्हटलं होतं की मराठीतली एवढी पुस्तकं तू वाचलीच पाहिजे, तू या एका लेखकाच्या घरात जन्मलेला मुलगा आहेस आणि त्यामुळे मराठीशी संबंध नाही असं होऊच शकत नाही, तर मराठीतली शंभर उत्तम पुस्तकं मी लिस्ट तुला देणार आणि ती तू सगळी वाचायचीस, आपण त्याच्यावर चर्चा करायची, म्हणजे मला कळेल तू वाचली आहे. तो हो म्हटला आणि त्यांनी बरीच पुस्तकं वाचली. आणि एक दिवस आम्ही असंच गप्पा मारत असताना तो मला म्हणाला की आई, मी जर तुला एखादं पुस्तक वाचायला दिलं तर तू वाचशील का गं? म्हटलं वाचेन. कोणतं पुस्तक? मला म्हणाला की मी ज्या पुस्तकाची अत्यंत आतुरतेने कायम वाट बघतो, पुढची त्याची पुढचा त्याचा भाग कधी येणार आहे याच्यासाठी मी लाईनीत उभा राहतो आणि एका रात्रीत सहाशे सातशे पानाची पुस्तक वाचून काढतो, ते हॅरी पॉटर. तेव्हा तो लहान होता तेव्हा हॅरी पॉटरचं खूप फॅड होतं. हे मी इतकं मनापासून वाचतो, तू मला शंभर पुस्तकं वाचायला लावणार, पण मग हॅरी पॉटर वाचावं असं नाही का तुला वाटत? आणि मी थक्क झाले. मला खरंच वाटलं की त्याच्या भावविश्वाशी जर मला एकरूप व्हायचं असेल तर तो जे वाचतो ते मी सुद्धा वाचलं पाहिजे, तर आमचे विषय एक असतील. तो हॅरी पॉटरमधलं काहीतरी उत्साहाने मला सांगायला लागला आणि मी म्हटलं की हां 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 ठीक आहे ठीक आहे, चल चल मला माझं काम करू दे, तर आमच्यात काही बॉन्डच निर्माण होणार नाही. त्यामुळे आपलं मूल काय वाचतंय, काय बघतंय हे त्याच्याबरोबर चर्चा करणं, त्याच्याबरोबर राहणं, आपणच त्याला शिकवायचं आणि तो शिकणार असं काही नाहीये. आपण पण पेरेंट फर्स्ट टाइम असतो, त्याच्या आधी मूल झाल्यावरच आपण पालक बनतो, त्यानंतर आपली पण सुरुवात असते. त्याचं जसं वय वाढतं तसं पालक म्हणून आपलंही वय वाढतं. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मुलांबरोबर जेवढा बॉन्ड वाढेल, जेवढे त्याच्या विश्वात आपण रममाण होण्याचा प्रयत्न करू, तेवढी ती मुलं आपल्या बरोबर वाढतील, आपल्याबरोबर राहतील मनाने, असं मला नक्की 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 वाटतं. माझ्या घरात त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. मी मुलांपेक्षा पालकांवर फोकस जास्ती करते, कारण कुठेतरी एक छोटीशी तक्रार पण दिसली, आई बाबा पुस्तकं आणून देत नाहीत, आमच्याबरोबर वेळ घालवत नाही.
तर ही एक फार मोठी धोक्याची सूचना आहे आणि ही सगळं आपल्या हातात आहे. आपण सुजाण आहोत, त्यांच्यापेक्षा पंचवीस तीस वर्षांनी मोठे असतो आपण आणि आपल्याला हे कळलं पाहिजे की आपण जर जन्माला घालतो तर आपण त्याच्यावर संस्कार करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे संस्कार म्हणजे फक्त शुभंकरोती म्हण आणि काय खायचं काय प्यायचं हे नाही, तर काय बघायचं, काय वाचायचं, कुणाला ऐकायचं आणि कुणाच्या बरोबर राहायचं हे सगळं त्या संस्कारांमध्ये येतं. खरं तर आज मुलांचं कौतुक करायचा दिवस आहे. मी मुलांचं कौतुक तर केलं पण पालकांचंही कौतुक करायला पाहिजे, कारण बहुतेक इथे आले ते सगळे शहाणे आणि सुजाणच पालक आहेत. जे तसे नाही आहेत त्यांना आपण हे सगळे जण जाऊन सांगूया आणि एक उत्तम पिढी घडवण्यासाठी आपणही प्रयत्नशील राहूया. आज या स्पर्धेत ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळाली आहेत त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि फारच छान दोन नाटकं मला बघायला मिळाली याचा मला मनापासून आनंद आहे. मी आयुष्यामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या घरी असे अनेक पत्रे यावेत अशी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
ऐकलत ना, किती सुंदर त्यांनी भाषण दिलं आहे. म्हणजे आजची पिढी घडवणं खरंच खूप अवघड आहे, पण ती घडवताना आईवडिलांनी काय काळजी घ्यायची, कसं त्यांच्यावर संस्कार करायचे, त्यांची मैत्रीण मित्र असं कसं बनवून ह्या सगळ्या गोष्टी आपण करायच्या, त्यात त्यांनी हे सांगितलं आहे. खरंच आम्हाला सगळ्यांना तर खूप अनुभव मिळाला, खूप संस्कार मिळाले, काही गोष्टी त्यांच्या गोष्टी कळल्या. तुम्हालाही सगळ्यांना ह्या कळाव्यात म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला आहे त्यांचा. हे सगळे पालक बघा किती खुश आहेत. मुलांसोबत हे पालकसुद्धा तेवढेच खुश आहेत, कारण त्या मुलांसोबत पालकही एक छोटे मुलं बनलेले आहेत. आम्हालाही इतका आनंद झाला होता की मुलांना नाटकासोबत सगळ्या बऱ्याच गोष्टींचे धडे त्यांना मिळाले आहेत. अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत म्हणजे ए टू झेड त्यांना संस्कार मिळाले आहेत. नाटकात काम करताना नुसता रोलविषयी आपण काम करायचं नसतं, तर सगळ्यांसोबत कसं चालायचं, सगळ्यांना घेऊन कसं चालायचं, किंवा बॅक स्टेज काय काम करायचं, स्टेजवर कसं करायचं, आपला ग्रुप म्हणजे कसं ग्रुप वर्क होतं, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती, शिक्षण इथे मिळतं आणि हे अनुभव आम्हाला ह्यांच्यामुळे मिळतात. तर चला मग, कसा तुम्हाला आजचा व्लॉग वाटला नक्की मला सांगा, तुम्हालाही आवडेल. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.